काय नाव तुमचं?
माझं नाव अमित रामा झेंडे. मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून, RTI कार्यकर्ता म्हणून काम करतो.
आता ही तुम्ही जी आहे ही तुम्ही तुमच्या हातामध्ये कशाचा अर्ज आहे, काय?
मी माननीय पोलीस अधीक्षक साहेब, जिल्हा धाराशिव यांना एक निवेदन दिलेलं होतं की आपल्या उस्मानाबाद शहरामध्ये जे शिंदीखाने आहेत, अवैध चालू आहेत, त्याच्यानं लय लोक मेलेत, मयत झालेत शिंदीखान्यामध्ये. विषारी शिंदी पिऊन लय म्हणजे इतके 10 ते 12 लोक मयत झालेत. त्याच्या संदर्भात मी SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना, पालकमंत्र्यांना अर्ज दिलेला होता.
आता तुम्ही अर्ज देऊन किती दिवस झाले? कधी दिला होता अर्ज?
14 तारखेला मी अर्ज दिलता. 14 तारखेला अर्ज दिलता, त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. तर 14 तारखेला कारवाई झाली नाही तर 15 तारखेला सादिक तांबोळी शिंदे विक्रेता म्हणून आहे, त्यांनी त्याच्या मोबाईलवरून, त्याचा नंबर 9970590809 याच्यावरून 12:30 वाजता मला, 12:33 वाजता मला फोन आला की ते पाठीमागं अर्ज काढून घे, जे दारूबंदीचे एक PI आहेत उत्तम रामगुडे आणि विशाल चव्हाण ह्यांच्या सांगण्यावरून त्यानं मला फोन केलता. ह्या दोघांशी मी फोनवर बोललोय सुद्धा त्या दिवशी, तुम्ही माझा नंबर का दिलाय म्हणून. तर ह्यांच्या सांगण्यानुसार ह्या व्यक्तीनं मला जातीवाचक शिवीगाळ करून, ह्या दोघांनी जातीवाचक शिवीगाळ करून मला जीवे मारण्याची धमकी, तुला बंदुकीनं गोळ्या मारतो, तुझ्यावर कुठले तरी केसेस दाखल करतो, तुला जेलमध्ये टाकतो, अशी मला या तिघांनी धमकी दिलेली आहे. तर म्हणून मी यांचा शहर पोलीस स्टेशन धाराशिव येथे तक्रार दाखल केली होती. तर त्या तक्रारीच्या अनुषंगाने ह्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही. साधी NC फक्त सादिक तांबोळी यांच्या नावावर केली. ह्या दोघाला शहर पोलीस स्टेशन येथे काही अधिकाऱ्यांनी यांच्यावर यांची दाखल न करता, यांचं नाव न घालता व थातुरमातुर यांची दाखल करून कायद्याचा अपमान केलेला आहे.
पण आता तुमची मागणी काय आहे तुमची?
माझी मागणी अशी आहे की ही PI उत्तम रामगुडे आणि विशाल चव्हाण ह्या दोघावर अॅट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा दाखल करावा आणि ह्यांची मालमत्तेची चौकशी करावी. तसं मी एक लेखी स्वरूपाचं काल अँटी करप्शन ब्युरो त्यांना एक पत्र दिलंय. उत्तम रामगुडेला हप्ते कोण देतेत, कुणाच्या जीवावर चालतं सगळं, ह्यांचा वसूलदार कोण आहे, ह्यांच्याकडे सगळं महिन्याच्या महिन्याला माझ्याकडे यादी आहे, वसुली करून पैसे तिथं जातात. तर म्हणून ह्याच्या मालमत्तेची चौकशी करावी. उत्तम रामगुडे बार्शी तालुक्यातील व्यक्तिमत्व आहे, ह्याने पैसा भरपूर जमवलेला आहे, ह्याच्या पहिल्यांदा प्रॉपर्टी चौकशी करा, असं मी काल अँटी करप्शन ब्युरो यांना काल अर्ज, लेखी स्वरूपाचा अर्ज दिलेला आहे. जर समजा ह्याच्यामध्ये ह्याची जर काही कारवाई झाली नाही तर सर आमचे ॲडव्होकेट हायकोर्टाचे गुणवंत सदावर्ते साहेब यांच्या मार्फत मी पिटिशन दाखल करणार. त्यात कलमवाढीसाठी पण दिले आपण आणि ह्याच्या मालमत्तेची चौकशी करायला लावणार.
बरं. अजून दुसरी तुमची मागणी काय?
माझी मागणी एवढीच आहे, शहरामध्ये सगळे शिंदेखाने बंद करा. जी लोक मयत व्हायला लागलेत, कुठेही पडायला लागलेत, ST stand असेल, शिवाजी महाराज पुतळा असेल, आंबेडकर महाराज पुतळा, कुठेही लोक पडायला लागलेत, त्याच्यानं लय नुकसान होईल. लय विषारी शिंदे आहे, विषारी शिंदे आहे. आणि ही जी सादिक तांबोळी म्हणते माझ्याकडे लायसन आहे, तर त्याला लायसन कधी दिलंय, त्याला लायसन कधी रिन्यू केलंय, कधी टेंडर भरलंय, त्याचे मला ते लेखी स्वरूपाचे दारूबंदीवाल्याने कळवावं.
बरं, आता तुमच्या तुमचे ज्या लोकांवर तुम्ही आरोप केलेला आहे ती किती जण आहेत?
ह्याच्यामध्ये ही आहेत तिघजण. सादिक तांबोळी फक्त नावाला आहे. ही दोन व्यक्ती, ही उत्तम रामगुडे PI आणि विशाल चव्हाण ही मेन आरोपी आहेत, ही मेन आहेत. ह्यांच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करावा. आणि माझ्या घरी ह्यांनी रात्री 8:30 ते 7:30 ते 8:30च्या सुमारास आलते की तू अर्ज पाठीमागे घ्या, तुम्ही अर्ज असं करू नका, तसं करू नका, मला धमकी दिली. तर मी अर्जाच्या पाठीमागे CCTV footage, त्याचा फोटो SP मॅडमला, कलेक्टर साहेबांना असा लेखी स्वरूपाचा सहित पुराव्यासहित दिलेला आहे. अद्याप यांच्यावर कारवाई झालेली नाही. यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि मला न्याय द्यावा.